नंदुरबार जिल्ह्यातल्या शहादा बस आगाराने गेल्या दहा दिवसांपासून शहादा जयनगर बस बंद केल्याने आज संतप्त विद्यार्थ्यांनी शहादा बस स्थानकात आंदोलन केले आहे शहादा बस स्थानकाचे व्यवस्थापक यांच्या दालनात ठिय्या मांडत विद्यार्थ्यांनी जोरदार घोषणाबाजी केली आहे या मार्गावरील मामाचे मोहिदे परिसरातील फरशी तुटल्याने या मार्गावरील बस सेवा बंद झाली त्यामुळे या मार्गावरच सहा ते सात गावातील पाचशेहून अधिक विद्यार्थ्यांना शैक्षणिक अडचण निर्माण झाली आहे शाहदा शहरातील शाळा महाविद्यालय गाठण्यासाठी या विद्यार्थ्यांना मोठी पायपीट देखील करावी लागत या आहे याबाबत आधार प्रमुखांसह सर्वांना निवेदन देऊनही त्यावर कुठलीही उपाययोजना केली जात नसल्याने आज राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या नेतृत्वाखाली विद्यार्थ्यांनी हे आंदोलन केले आहे यासोबतच उपविभागीय अधिकारी शहादा यांना देखील निवेदन देण्यात आले आहे सलाउद्दीन लोहार नंदुरबार न्यूज ट्वेंटी फोर शहादा जयनगर रस्त्यावरील मोयदा मामाचं जे मोयदा गाव आहे त्या गावाजवळ जो काही फरशीचा पूल आहे तो पूल तुटलेला आहे तर अशा तुटलेल्या पुराची दुरुस्ती व्हावी त्याच पद्धतीने आपण बघू शकतो की आजूबाजूला जे काही ग्रामस्थ आहेत तसेच जे काही शालेय विद्यार्थी आहेत यांना मोठ्या अडचणींना त्यामुळे सामोरे जावे लागतंय बस बंद असल्यामुळे विद्यार्थी सहा ते सात किलोमीटर पायी जातात आणि सहा ते सात किलोमीटर पायी त्या ठिकाणी येत आहेत पंधरा दिवसापासून या बस सेवा बंद आहे या ठिकाणी बघू शकतो की मोठ्या प्रमाणावर विद्यार्थी असतील विद्यार्थिनी असतील ज्येष्ठ नागरिक असतील आणि महिला असतील यांना या अडचणींना सामोरे जावं लागते बस बंद असल्यामुळे महिला आणि या ज्या विद्यार्थिनी आहेत या त्या ठिकाणी पायी येताना दिसतात आपल्याला पावसाचं प्रमाण जास्त आहे जर काही अनुचित घटना घडली तर याला जबाबदार कोण असेल तरी माझी प्रशासनाला विनंती आहे की लवकरात लवकर बस सेवा सुरू करावी आणि जे काही अडचणी असतील ग्रामस्थांना किंवा या ठिकाणी विद्यार्थ्यांना महिलांना ज्येष्ठ नागरिकांना त्या त्या ठिकाणी सोडवण्याचा प्रयत्न करावा या ठिकाणी निवेदन देण्यासाठी गेल्या अर्धा तासापासून विद्यार्थी तसेच ग्रामस्थ या ठिकाणी आलेले आहेत आपण बघू शकतो की या ठिकाणी निवेदन स्वीकारायला कुठलाही जबाबदार अधिकारी या ठिकाणी उपलब्ध नाहीये या ठिकाणी गेल्या अर्धा पाच तासापासून ग्रामस्थ तसेच विद्यार्थी विद्यार्थी निवेदन देण्यासाठी आलेले आहेत परंतु कोणीही जबाबदार अधिकारी या ठिकाणी उपलब्ध नाही जोपर्यंत आमचं निवेदन स्वीकारलं जात नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणाहून उठणार नाही हे आंदोलन एक प्रकार या ठिकाणी सुरू राहील आणि जर अधिकारी लवकरात लवकर आले नाही तर रस्त्याच्या स्टँडच्या बाहेर जाऊन गेटवर आम्ही आंदोलन करू माझे नाव पुंडलिक बाबूराव पाटील सरपंच सोनवत कश्य तसेच माझ्या गावाचे जवळजवळ तीनशे विद्यार्थी येतात मोयजाचे कौठळ असं जवळ पाच सहाशे सातशे विद्यार्थ्यांचं नुकसान होत आहे पायी येतात पायी जातात चाह्याला आगार प्रमुखांना दोनदा निवेदन देऊन सुद्धा बसेस चालू होत नाही एक तारखेपासून गाड्या बंदच आहेत मला बस चालू व्हायला पाहिजे साईट पट्ट्या आहेत मुरुमने टाकून रस्ता दुरुस्ती केली पाहिजे मोयदा जवळची फरशी देखील दुरुस्त व्हायला पाहिजे सोनवत लोणरा बस सेवा आता शिरपूर रस्त्याने जाऊन काठोळ मार्गे जयनगरला जाते पण मुलांना पास सोडून जास्त भाडा द्यावा लागतय लागतंय अशाच घडामोडींचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा